किती सापडले आता?
आता सापडलं बघ दोन.
भाजी होईन म्हणायची आजची होय.
नाही ना, मी नाही खात.
नाही का तुम्ही खात नाही मग पकडतो कशाला मग घरच्यांना?
घरचे पण नाही. काय कोणी बी जाऊ दे, आपला टाइमपास बसलोय.
हम्म.
मोठा का मोठं नाही गाव.
तसं मापात आहेत, लय बारका नाही.
नाही. हो, पाणी वाढलंय हो, बघितलं का?
पाणी वाढतंय ना, त्यामुळे
ते वरती वरती पळत असते ना असं. ए, चल तूच.
मग तो जरा निघाला.
नावत बसलं नाही जमायचं हे.
चले. आला बा.
क्या बात आहे.
बहादर.
कसला काढला चिलापी.
तू कशात टाकतो? त्यातून निघून जात नाही कसं काय? सांग बरं, कसं काय जात नाही त्यातून, मला सांग बरं.
किती आहेत वरती कर बरं.
किती धरलाय त्या? आता एवढंच आहे.
किलो बरं, अर्धा किलो असेल, अर्धा एक किलो असेल.
मिलीवर तुझ्या अशी जरा. एवढं कशाला गुंडाळलंय? बस, बस.
पिळा बसलं तर लय जाते.
हा, क्या बात आहे.
पायाला दोन, हातात एक छत्री.
हा, एक छत्री.
आमचा आजा.
खाली पोतं.
पप्पा छत्री घेऊन बसायचे ना.
मग ही काय इथं?
इथं.
लय पटावून होतं हे असं.
हे आता पाणी वाढलेलं आहे, पहिलं पाणी लय खाली असं नाही का तसं?
आता कोणाला तुमच्या बघायचं हे असं. मग एखादं कोण आलं जावाय मला म्हणा जावाय घ्या की एखादा हातात, मग लगेच धरायचं. दोनच मासं नेलं घरी बघू. दोन नेलं तरी झालं काम एवढंच करायचं. केस काय खप खप ओढला असतं.
काय टुंगत आहे. लयच बारकानं सापडते.
यार मोठी कुठं लावली? बाहेर वरील आणले बरं बावडे. डुप्लिकेट नाही, ओरिजिनल घेऊन आला. बारा बारा आणलं काही का? ए तिथे गाण गाण जाऊ दे, गाण जाऊ दे खाली. काय झालं म्हणा, आज कालवण झालं, माती गेली.
नाही खात मी.
मग श्रावण मग.
श्रावण चालू आहे ना.
नाही, शनिवारचं.
हा.
घरचे खातात का? मग काय करायचं, जगणार आहे माणसं.
काय अंदर बस ए, उठ.
बसायचं टाइमपास काय करता मोकर हिंडत बसले.
पकडायचं आणि सोडून द्यायचं आहे का नाही?
ते ना हा. चांगलं वाढलं आता.